आज पौर्णिमेची रात्र. या पौर्णिमेच्या रात्रीची वाट बघता बघता अमावस्या संपली, पण त्या पौर्णिमेचा चंद्राचा प्रकाश माझ्या दारात कधी पडलाच नाही. आज जरी त्या पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश माझ्या दारात पडला ना देवा, तरी स्वतःला खूप भाग्यवान समजेल मी. पण जरा जरी काही अघटित घडलं ना तर तो देखील साता जन्माचा वैरी आहे असं समजेल. नाही सहन होत रे माझ्याच्यानं, नाही सहन, नाही सहन.
वहिनी, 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 अगं काय अवस्था करून घेतली स्वतःची.
भाऊजी, दामोदादाचा पत्ता लागला कुठे?
वहिनी, मी त्याचा खूप शोध घेतला पण त्याचा पत्ता कुठेच लागला नाही. गावातली लोक म्हणतात की आता तो तो खूप खंगून गेलाय म्हणून.
तो भाऊजी, भाऊजी तुम्ही काय करा पण माझ्या दामोदादाला शोधून आणा. त्याचे खूप उपकार आहे हो माझ्यावर. त्या दामोदादाचे खूप उपकार आहे, तुम्ही त्याला शोधून आणा.
हो वहिनी, वहिनी मी त्याचा अख्खा गावभर शोध घेतला पण त्याचा पत्ता कुठेच सापडला नाही. पण आता एकच मार्ग उरलाय, आता रामदासला हाताशी घेऊन त्याचा शोध नक्की घेतला पाहिजे. त्याची अवस्था फार वाईट आहे ग वहिनी. अगं
तोच एक आधार आहे हो भाऊजी माझा.
होय वहिनी, त्याचे उपकार कसे म्हणावे तेच कळत नाहीये मला. तो जर दामू काका,
शारदा, शारदाताई, अगे शारदाताई,
दामोदादा, दामोदादा, दादा, दादा कुठे होतास तू? अरे कुठे होतास इतके दिवस?
अगं, घरा शेजारीच होतो ग. अगं सुखा दुःखामध्ये तुम्हा सर्वावर माझी नजर होती ग. सुखा दुःखात तुमची आठवण यायची ग मला.
पण घरी नाही गायचे का दादा? अरे हे घर तुझंच आहे ना. अरे या घरातील प्रत्येक वस्तू तुझी आहे रे दादा.
अगं हो, मान्य आहे मला, हे घर माझं आहे, माझ्या घरातील प्रत्येक वस्तू तुझी आहे. माझ्या आईवडिलांनी हे घर बांधलं, पण या घराची राखण तू केली आहेस ना ग. आता या घरावर अधिकार तुमचा आहे. बरं आहे ग मी, बरं आहे. पण पण केतन, अगं शारदा, तुम्ही सारे प्रश्न मला विचारताय, पण मला सांग, आपला गुड्डू कुठे आहे?
दामू काका,
का रे, तुम्ही असे गप्प का झाले? माझ्याशी बोलत का नाही? आपला गुड्डू कुठे आहे? केतन?
दामू काका, आपला गुड्डू आपल्याला सोडून देवाघरी निघून गेला.
ए शांताताई, शांताताई, खरं सांग, केतन बोलतो ते खरं आहे का?
हो रे दामू दादा, रामदास येईपर्यंत माझा राजहंस उडून निघून गेला.
ए, मला मला खरं नाही वाटत, मला अस्वस्थ. ताई, ताई मला थोडं पाणी देशील का? मला कसं तरी वाटतंय ग.
आणते पाणी मी. बस तू, बस तू खाली बस. हो याला बघा तर.
केतन, तुला सांगतो, आपला गुड्डू आपल्याला सोडून नाही जाऊ शकत रे. नाही
हे घे दामू दादा. आणि काय अवस्था करून घेतली स्वतःची. हे बघ, आता आता तू कुठे जायचं नाही, इथेच राहायचं माझ्याजवळ.
नाही ओ ओ मी मी राहीन, पण गुड्डू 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 गुड्डूची बातमी ही खरी नाही राहू शकत. अगं पण हे नियती, अरे परमेश्वरा, अरे किती क्रूर खेळ खेळलास रे तू आमच्या सोबत. अरे ज्या वयामध्ये त्याला हसायला पाहिजे, खेळायला पाहिजे, त्या वयामध्ये तू त्याचे पंखच हिरावून घेतलंस रे, पंखच हिरावून घेतलास. अरे
शारदा,
साहेब आलं.
नोकरी परत मिळाली. अरे दामू, दामू, अरे तुला तुला कुठे कुठे नाही शोधलं रे.
साहेब,
हा दामू, आणि ही ही काय अवस्था करून टाकलीस?
माझी अवस्था सोडावं साहेब, पण माझी एक विनंती आहे. माझी ताई आहे ना, पवित्र आहे.
ओ, ओ, माझा माझा चुकला रे.
माझ्या माझ्या ताईचा स्वीकार करा. आणि हे साहेब, मी तुम्हाला सांगतो, हे केतन इकडे, हे ताई तू इकडे, आपला गुड्डू मेलेला नाहीये, आपला गुड्डू मेलेला नाहीये. तुम्हाला माहित आहे, तुला माहित आहे ताई, तो बघ, तो बघ आकाशात कसा ध्रुव ताऱ्यासारखा चमकतोय. अरे अरे त्याच्या स्वप्नातील मोठा अधिकारी बनवायचं होतं मला. आणि एवढंच नाही, आपला गुड्डू मेलेला नाही, तो बघ, तो बघ मला बोलवताय तो.
वहिनी,
ए केतन, केतन, राहू दे दादा, माझी काही एक इच्छा उरली नाही रे.
पाणी पाणी पाणी.
अरे या घराण्यातील खरा राजहंस तू आहेस रे. साहेब तुला माहिती आहे, आपला गुड्डू नाही. सर्वे सुखेन संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु,
ए दामू,
उचला लवकर.
मा विष्णु दुःख भाग.
ए दामू, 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 दामू,
काका,
निजला का राजहंस माझा, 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 निजला का राजहंस माझा.